नमस्कार, Santvani with SHREE या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत.
ताई, आज एक ओवी मनात फिरते. मन जिंके विजयी, जगी कोण बांधी पाही, अंतर शांत असे ज्याची, मुक्ती त्यालाची लाभे. याचा अर्थ काय ताई?
ही ओवी सांगते, ज्याने स्वतःचं मन जिंकलं त्याला जगात कोणीही पराभूत करू शकत नाही.
मन जिंकणं म्हणजे काय?
मन जिंकणं म्हणजे रागावर ताबा, लोभाला मर्यादा, भीतीवर विजय आणि विचारांवर नियंत्रण. जसा राजा आपल्या राज्यावर राज्य करतो, तसंच माणूस आपल्या मनावर राज्य करायला शिकला की तो जगात विजयी होतो.
मग जगी कोण बांधी पाही म्हणजे?
ज्याचं मन मजबूत आहे त्याला कोणीही खाली ओढू शकत नाही. ना बोलणं, ना निंदा, ना अपमान, ना परिस्थिती. त्याचं मनच त्याचा किल्ला असतो.
आणि अंतर शांत असे ज्याची?
हे मोठं तत्व आहे. ज्याच्या मनात शांतता आहे तोच खऱ्या अर्थाने मुक्त आहे.
शांत मन म्हणजे?
तणाव नाही, मत्सर नाही, भीती नाही. अशा माणसाकडे बाहेरचं जग काहीही करू शकत नाही.
ताई, आजच्या काळात याचं उदाहरण?
आज सोशल मीडियावर एखादा कमेंट करताच लोक भडकतात, पण ज्याने मन जिंकलेलं आहे तो हसतो, शांत राहतो. त्यावर कोणाचा प्रभावच पडत नाही. किंवा ऑफिसमध्ये समस्या आली, इतर घाबरतात, पण शांत मनाचा माणूस उपाय शोधतो. हा त्याचा विजय असतो.
ताई, म्हणजे मन शांत असेल तर मुक्ती इथेच मिळते?
हो, देव दूर नाही, शांत मनातच त्याचा वास.
मन जिंकलं की जग जिंकल्यासारखं वाटतं.
बरोबर. असेच अजून संत विचार, ओव्या, आध्यात्मिक ज्ञान माझ्या यूट्यूब चॅनलवर पूर्ण व्हिडिओमध्ये पहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.